आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जतचे विद्यमान आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांच्या शाश्वत विजनमुळं जत नगर परिषदेवर भाजपचाच झेंडा फडकणार, सौ सीमा पट्टणशेट्टी व श्री गौतम ऐवळे यांचा ठाम विश्वास. जत नगर परिषद निवडणुकीत जत शहरात सर्वच ठिकाणी निवडणुकीचं महारणांगण चालू असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. प्रभाग क्रमांक तीन मधून बलाढ्य उमेदवारांच्या उमेदवारीनं सदरची निवडणूक अतिशय चुरशीची होणार असल्याचं चित्र पाहावयास मिळतंय. भारतीय जनता पार्टीकडून सौ सीमा पट्टणशेट्टी व आक्रमक सामाजिक कार्यकर्ते गौतम ऐवळे यांना उमेदवारी देऊन प्रभाग क्रमांक तीन मध्ये भलेलट्ट आव्हानात्मक स्वरूपाचं दर्शन घडवले असल्याचं प्रभागातील मतदारांकडून सांगण्यात येत आहे. भाजपच्या प्रभाग क्रमांक तीन मधील उमेदवार सीमा पट्टणशेट्टी व गौतम ऐवळे यांनी प्रभाग तीन सह जत नगर परिषदेवर भाजपाचं वर्चस्व राहणार असल्याचं लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितलंय. सीमा पट्टणशेट्टी म्हणाल्या की, आमचे भाजपचे विद्यमान आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांच्या शाश्वत विजनमुळे तथा आमचे नगराध्यक्ष पदाचे सक्षम उमेदवार माननीय डॉक्टर श्री रवींद्र अरळी यांच्या उमेदवारीनं सर्व प्रभागात प्रचाराची उत्तुंग भरारी घेतली आहे. सदर कारणानं जत नगर परिषदेवर तथा प्रभाग क्रमांक तीन मधून बहुसंख्य मतांनी विजयश्री खेचून आणत जतच्या विकासाला चालना मिळणार असल्याचं पट्टणशेट्टी व श्री ऐवळे यांनी सांगितलंय. ऐकूया ते काय म्हणाले.
नमस्कार, मी सौ सीमा संतोष पट्टणशेट्टी, भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक तीन मधून इलेक्शन लढवित आहे. माझ्यासोबत आहेत गौतम ऐवाळे व नगर अध्यक्षासाठी आहेत डॉक्टर रवींद्र अरळी.
मॅडम, मला एक सांगा, आता ही जत नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी इतक्या मोठ्या प्रमाणात चालू आहे. प्रभाग ती क्रमांक तीन मधून आपण भारतीय जनता पार्टीकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. अर्थात प्रचाराला सुद्धा इतकी गती आलेली आहे. या रणधुमाळीमध्ये विरोधक सुद्धा बलाढ्य आहेत. अशा आव्हानामध्ये आपण प्रचार कशा पद्धतीने चालू ठेवलेला आहे हे थोडंसं आमच्या प्रेक्षकांना कळेल का?
सुरुवातीला जसं एबी फॉर्म आला, आम्ही होम टू होम म्हणजे पर्सनली गेलो आणि मोठ्या मॉबमध्ये सुद्धा हा प्रचार चालू होता. खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे आम्हाला हा प्रचार करताना. त्यांची काही अडचणीही आम्ही लिहून घेण्यात आले नोटबुकमध्ये आणि प्रचार झाल्यावर सुद्धा आम्ही त्यांच्या घरापर्यंत जाऊन त्यांची काही अडचणी आहेत तेही आम्ही पार करू.
मॅडम, मला एक सांगा, आपण हा प्रचार चालू करत असताना किंवा आता प्रत्येक घरामध्ये आपण मतदारांच्या समोर मत मागण्याकरिता आपण आता चालू केलेला आहे. हे करत असताना मतदारांच्याकडून किंवा प्रभाग क्रमांक तीनच्या मतदारांकडून अशा कोणत्या समस्या तुम्हाला प्रखरतेनं सांगण्यात आल्या आणि तुम्हाला त्या कशा वाटल्या आणि तुम्ही त्याच्यावर काय कशा पद्धतीने वाटचाल करणार आहात?
मेजर त्यांचे प्रॉब्लेम होते की गटरीचे आणि काही काही भागात असेही दिसून आले की पाण्याची टंचाई.
अच्छा
पण आज आपण बघतोय एक मोठा विजन आपल्या समोर आहे. आपले आमदार साहेब एक मोठे विजन आपल्या समोर आणलेले आहेत. पाण्याची तर व्यवस्था चोवीस तास चालू झालेलीच आहे. काही भागात आता ते पोच पण होईल. आणि गटरचं तर खूप रॉयल असा गटरीचा काम चालू झालेला आहे. तो म्हणजे आतूनच त्यांनी म्हणजे पूर्ण रोडवर असणार आहे आणि आतून गटरीची समस्या दूर होणार आहे येत्या काळामध्ये.
अच्छा मॅडम, आपला अल्पपरिचय करताना आपलं थोडंसं शिक्षण हे आमच्याकडून घ्यायचंच राहून गेलेलं. आपण आपली पार्श्वभूमी किंवा थोडं शिक्षण किंवा म्हणजे तुम्ही कुठल्या कुटुंबातले आणि कशा पद्धतीनं ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये काय अजेंडा ठेवून आलेला आहे हे थोडंसं आम्हाला कळावं.
माझं शिक्षण हे सोलापूरमधनं झालेलं आहे. माझं आत्ताच बी एस सी कंप्लीट आहे. आणि त्यानंतर पार्श्वभूमी हे राजकारण माझी पार्श्वभूमी नाही, पण सामाजिक चळवळीमध्ये माझा खूप आवड आहे. तोच आवड जेणेकरून मला इथपर्यंत घेऊन आलेला आहे. नक्की जर ह्या आपल्या सगळ्या माझ्या माता बहिणींनी जर मला निवडून दिलं, मला संधी मिळाली तर मी ग्राउंड लेवलला ह्यांचे कामं करीन.
अर्थात महिलाच्या घराण्यामध्ये कायम तुम्ही सामाजिक उपक्रमामध्ये कायम हिरारीने या प्रभागामध्ये पूर्वीपासूनच या प्रभागामध्ये आपण फिरत आहात, उत्साही सहभाग नोंदवतो आहात नोंदवत आहात. त्यामुळे प्रत्येक प्रभागातील मतदारांपर्यंत आपण यापूर्वी पोहोचलेला आहात. पण आता निवडणुकीच्या माध्यमातून पोहोचत असताना मॅडम मला एक सांगा, अशा पद्धतीची ही निवडणूक मोठ्या टोकाला येऊन पोहोचलेली आहे. आता मला सांगा, हे नगराध्यक्ष पदासाठी जे आपले डॉक्टर रवींद्र आळले हे तुमचे नगराध्यक्ष पदाचे प्रमुख दावेदार म्हणून आपण प्रचार त्यांचाही मोठ्या पद्धतीने करत आहात, ते करत असताना तुम्हाला त्यांचं सहकार्य कसं लाभतं किंवा आमदारांचं सहकार्य कशा पद्धतीने या प्रभागातून मिळालेलं आहे?
हो, खूप चांगल्या पद्धतीने दोघांनी आम्हाला आम्हाला सपोर्ट केलेला आहे. मीटिंगमध्ये आम्हाला बोलवण्यात आलं, त्याच्या अजेंडा आमच्यापुढे मोठा विजन सांगण्यात आला आहे. आणि आम्ही जेव्हा होम टू होम गेलो तेव्हा महिलांचा हा मोठा प्रश्न होता की डॉक्टर अरळी साहेब आम्हाला वेळ देतील का, तर आम्ही त्यांना क्लिअर क्लिअर कट केलेलं आहे की डॉक्टर अरळी समोर आम्ही नगरसेवक आहोत आणि आमदारासमोर आपले डॉक्टर अरळी आहेत, तुम्हाला घाबरण्याची काही काहीच गरज नाहीये.
अच्छा, आता साधारण वेळ फार कमी, अवधी फार कमी राहिलेला आहे. आपण या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये अतिशय व्यस्त आहात. या प्रक्रियेमध्ये गौतम आयवळे सुद्धा तुमच्यासोबत अतिशय कल्पक बुद्धीनं आणि आक्रमकतेनं प्रचाराला उतरलेले आहेत.
हो,
या दोघांच्या माध्यमातून आपण कमळ अर्थात बीजेपीला मोठं एक या ठिकाणी हे मिळवून दिलेलं आहे, यश मिळवून देणाऱ्यासारखं असं चिन्ह उभा केलेलं आहे. आता एक शेवटचा अंतिम असा प्रश्न तुम्हाला मॅडम मी विचारतो, साधारण आता कल जो तुम्ही बघितला प्रभाग क्रमांक तीनचा, या अंदाजानुसार तुम्ही केलेलं म्हणजे तुमचं भारतीय जनता पार्टीचं असणारं आमदारांचं काम याबाबत इथं इथल्या लोकांच्या मतदारांचं काय म्हणजे काय म्हणणं आहे? एक वर्षाचा कार्यकाल उलटून गेलेला आहे, या परिस्थितीमध्ये समाधानकारक किंवा काय अपेक्षा झालेली आहे का, असं काय तुमच्याकडे निरोप आलेला आहे का मतदारांचा?
हो, कसं आहे माहितीये का, आमदारांचे नवीन नवीन विजन आपल्या शिक्षक एज्युकेटेड लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे, पण गरीबा घरापर्यंत पोहोचलेलं नाहीये. तर त्यांना विजन सांगण्यात आलं की आता काही महिलांची असेही समस्या होते की आमच्याकडे चार चार सुना आहेत पण त्यांचा रोजगार नाहीये. त्यांना सांगण्यात आलं की आपले आमदार साहेब इथं प्राणी संग्रहालय चालू करत आहेत आणि त्याच्यात पाचशे रोजगारांचं रोज इन्कम चालू होईल, बाया पण इन्व्हॉल्व असतील आणि पुरुष सुद्धा इन्व्हॉल्व असतील त्याच्यात. आणि नवीन विजन भरपूर आहेत की अकरा वॉर्ड आहेत, अकरा वॉर्डामध्ये गार्डन चालू होण्यात येईल. आम्ही आमचे जे मुलं होतं त्यांना खेळण्यासाठी इथे गार्डन वगैरे काहीच अवेलेबल नव्हतं, पण आजचे जे नवीन सुना आहेत, नवीन जी पिढी आहे त्यांना खेळ त्यांच्या मुलांसाठी खेळण्यासाठी सुखसुविधा. आणि जर आपण ह्या गोष्टी डॉक्टर अरळी आणि डॉक्टर आपल्या आमदारांना एकत्र केलं तर आपल्या जतचे कायापलट होईल.
ते मला असं म्हणायचं आहे की एक वर्षाचा कार्यकाल उलटून गेला आमदार, आता आमदार म्हणून जे सध्या गोपीचंद पडळकर विद्यमान आमदार आहेत, एक त्यांचा कार्यकाल पूर्ण होऊन साधारण एक वर्ष झालं, त्यांच्या आजच नक्कीच आज एक वर्ष पूर्ण झालं आहे आणि त्या निमित्तानं आपली ही मुलाखत आहे.
हो हो, आजच एक वर्ष झालेलं आहे. हो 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 हो
अतिशय म्हणजे सुवर्ण म्हणजे दुग्ध शर्करा योग म्हणायला काय हरकत नाही आहे. मला सांगा, एक वर्षाच्या पूर्तीमध्ये आपल्या प्रभागातील जनता आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यावर समाधानी आहे असं तुम्हाला काय ऐकू माहिती कळते का किंवा तशी काय प्रतिक्रिया येतात का?
हम्म. हो, खूप खुश आहेत लोक, कारण त्यांचे मेन आपण जेव्हा होम टू होम जातो त्यांची पाण्याची व्यवस्था आपल्या डॉ आमदारांनी केलेली आहे.
अच्छा
तसेच त्यानंतर ना ड्रेनेजचं काम चालू आहे आणि नवीन विजन्स आपल्या आमदारांचे आता येत आहेत. आणि बघितलं मागच्याच दहीहंडीचा प्रोग्राम झाला, तोही खूप उत्साहाने साजरा केला आणि महिलांसाठी त्यांनी दांडियाचा प्रोग्राम केला, तो पण केवळ आठ दिवसासाठी तो प्रोग्राम होता. अतिशय उत्साहाने सगळ्यांनी सहभाग घेतला व खूप अजून नवीन नवीन विजन्स आहेत त्यांचे, ते आपल्या समोर येतील. आणि भारतीय जनता पार्टी व आमच्या प्रभाग क्रमांक तीन मधले सगळेच खुश आहेत. आम्हाला पॉझिटिव्ह वाटते की आम्ही इथं नक्की निवडून येऊ.
अच्छा, निश्चित मॅडम, आपले व्यस्त अशी ही भूमिका आता सध्या रणधुमाळी उठलेली आहे, आपण व्यस्त आहात, त्यातूनही आपण आपला मौल्यवान मौल्यवान वेळ लोकशाही महाराष्ट्र न्यूजसाठी अर्थात खर्च केला, त्यासाठी आपलं शतशः आभारी आहोत. पूर्ण विरामाकडे जाऊया. धन्यवाद.
धन्यवाद.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.